साक्षात शंकराचं दर्शन, शेतात सापांच्या प्रजननाचा थरारक क्षण. शेतकरी लखन शिंदे यांच्या शेतातील प्रजननाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी येथील शेतात लागवड सुरू असताना एक दुर्मिळ आणि थरारक नैसर्गिक घटना घडली. शेतकरी लखन शिंदे यांच्या शेतात सापांची प्रजनन क्रिया सुरू असल्याचा व्हिडिओ त्यांनी स्वतः मोबाईलमध्ये शूट केला असून तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. शेतकरी लखन शिंदे आपल्या शेतात नेहमीप्रमाणे खरीप हंगामासाठी मशागत करत होते. त्याचवेळी त्यांना जमिनीवर अजब हालचाल पाहिली. जवळ जाऊन पाहिल्यावर दोन साप एकमेकांभोवती गुंडाळून प्रजनन करीत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी अत्यंत संयम राखत आणि सुरक्षित अंतरावरून हा दुर्मिळ क्षण मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. यावेळी लखन शिंदे यांची भावनिक प्रतिक्रिया. हा क्षण मी कधीही विसरणार नाही. हे दृश्य म्हणजे माझ्यासाठी साक्षात भगवान शंकराचं दर्शन होतं. नाग हे शंकराचं आभूषण. आज मी स्वतःच्या डोळ्यांनी त्यांच्या जोडीचं प्रजनन पाहिलं. माझ्या शेतात हे घडणं मी माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे असं वाटतंय. जणू भोलेनाथच स्वतः दर्शन द्यायला आले होते. या भावनिक प्रतिक्रियेमुळे हा व्हिडिओ फक्त निसर्गदृश्यापुरता न राहता धार्मिक श्रद्धेचा भागी ठरलाय. विशाल क्रांती न्यूजसाठी शिवाजी शिंदे, परभणी.